अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. बघा, गुरुवारी देव आणि देवघर धुणाऱ्यांनी एकदा नक्की बघा. लक्ष्मी का घर सोडते? मैत्रिणींनो, दर गुरुवारी देवघर धुवू नका, नाहीतर लक्ष्मी निघून जाईल. उंबरठ्यावर हळदीचे लेपन म्हणजे लक्ष्मीचे आमंत्रण असते. गुरुवारी लक्ष्मीला कच्चं दूध अखंड अर्पण केल्याने अखंड श्रीमंतीचा हा एक गुप्त उपाय आहे. मैत्रिणींनो, तुम्ही कधी विचार केलात का, काही लोक कितीही संकटात असले तरी त्यांच्या घरात पैशाचा ओघ कमी होत नाही आणि काही लोक कितीही मेहनत केली तरी आर्थिक अडचणी सोडत नाही. याचे उत्तर लपलं आहे गुरुवारच्या दिवशी तुळशीला अर्पण केल्या जाणाऱ्या कच्च्या दुधात. गुरुवार हा फक्त दिवस नाही, तो आहे देवकृपेचे द्वार. या दिवशी श्रीकृष्ण, विष्णू आणि लक्ष्मी देवी दोघेही पृथ्वीवर भ्रमण करतात आणि जिथे त्यांना शुद्धता, भक्ती आणि तुळशीचा सुवास मिळतो तिथे ते थांबतात आणि त्या घरात लक्ष्मी स्थायी वास होतो. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस एखाद्या देवतेला समर्पित आहे, पण गुरुवार हा एकमेव दिवस आहे जो ज्ञान, श्रद्धा आणि समृद्धी या तिन्ही गोष्टींना जोडतो. गुरु म्हणजे बृहस्पती, देवांचा शिक्षक, तोच विष्णूंचा प्रतिनिधी आहे. म्हणून गुरुवारी विष्णूंची आणि लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात स्थैर्य, बुद्धी आणि धन हे तिन्ही लाभतात. गुरुवारी विष्णू पूजा कुर्यात भक्त मनोहरम असा बृहस्पती पुराणात लिहिलेला आहे. गुरुवार हा दिवस विष्णू आणि लक्ष्मी यांचा विवाह दिन मानला जातो. म्हणूनच या दिवशी त्यांच्या एकत्र पूजनाने नात्यात सौख्य, घरात लक्ष्मी आणि आयुष्यात प्रगती मिळते. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होऊन पती पत्नीतील नाते हे लक्ष्मी नारायणासारखे राहते असे म्हटले जाते. विष्णू म्हणजे पालनकर्ता जो मानला जातो. आपल्याकडे अनेकांना वाटतं गुरुवारी पूजा असल्यामुळे देवघर धुणे, पुसणे, साफ करणे शुभ असावं, पण हे अगदी उलट आहे. गुरुवार हा विष्णूंचा विश्रांतीचा दिवस आहे. या दिवशी तो योगनिद्रा अवस्थेत असतो आणि अशावेळी देवघर धुणं म्हणजे देवाच्या निवासस्थानी व्यत्यय आणणे. देवघर म्हणजे घराचं ऊर्जा केंद्र. ते दररोज स्वच्छ ठेवणे चांगलं आहे, पण गुरुवारी धुणं नाही, कारण त्या ऊर्जेचा प्रवाह स्थिर ठेवण्याचा असतो. तुम्ही जर गुरुवारी देवघर धुतलं तर ती ऊर्जा विस्कळीत होते आणि लक्ष्मी थोडा काळ त्या घरातून निघून जाते. त्याऐवजी गुरुवारी फक्त देवघरात धूप, दीप आणि जलाने तिलक करा. देवाच्या मूर्तीने तुळशीचे पान आणि हळद कुंकू आणि पिवळं फूल अर्पण करा, हेच पुरेसे असतं. गुरुवारी सकाळी स्नान केल्यानंतर घराच्या उंबरठ्यावर हळद आणि कुंकवाचं मिश्रण लावावं. हे का करावं? कारण उंबरठा हा घराचा संरक्षण बिंदू असतो. इथेच देवांचा प्रवेश आणि नकारात्मक ऊर्जेचा अडथळा ठरतो. हळद म्हणजे शुभत्व, आरोग्य आणि स्थैर्य. कुंकू म्हणजे शक्ती, सौभाग्य आणि स्त्रीत्व. दोन्ही मिळून लक्ष्मीचे प्रतीक आहे. गुरुवारी उंबरठ्यावर हे लेपन केलं आणि घरात सकारात्मक तरंगत असतात, पसरतात.
हळदीचे लेपन हे जणू देवतेसाठी सोन्याचं दार उघडल्यासारखं आहे. लक्ष्मी देवी ते पाहून त्या घरात प्रवेश करते. हे लेपन करताना डाव्या हाताने नाही तर उजव्या हाताच्या अनामिकेने लावावं आणि लेपन लावत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मी नमः. फक्त अकरा वेळा किंवा एकवीस वेळा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. यांची कंपन घरभर पसरतं आणि लक्ष्मी स्थायी होते. तुळशीला कच्चं दूध का अर्पण करायचं? तुळस विष्णूंची अत्यंत प्रिय आहे. शास्त्रात असे म्हटले आहे की तुळशीपत्र विना पूजा विष्णू पूजा न कारयेत, म्हणजे तुळशी पूजेशिवाय विष्णूंची पूजा अपूर्ण आहे. जेव्हा आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करतो तेव्हा त्या दुधातील सत्वगुण ऊर्जा तुळशीच्या देवी कंपनाशी एकत्रित होते. त्या कंपनामुळे आपल्या घरातील नकारात्मक तरंग नष्ट होतात आणि घरात धन, आरोग्य आणि सुखाचे कंपन निर्माण होते. हे दूध तुळशीच्या मुळाशी हळूहळू ओतावं, अर्पण करावं आणि अर्पण करत असताना मनात म्हणावं, हे तुलसी माता, हे विष्णुपत्नी, आमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहो. या क्षणी विश्वातील आर्थिक ऊर्जा प्रवाह तुझ्या घराशी जोडले जाते. हे विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही सांगतं. जिथे सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा असते तिथे यश, पैसा, प्रगती आपोआप आकृष्ट होतात, आकर्षित होतात. गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने तुमचे मन, आत्मा हा पूर्ण शांत होतो, वातावरण शुद्ध होतं आणि मनात धनलक्ष्मीशी जोडलेली ऊर्जा साखळी निर्माण होते. घरामध्ये धनलक्ष्मी सदैव निवासस्थान करते. ही प्रक्रिया मनाचं कंपन स्तर वाढवते आणि तोच कंपन स्तर तुम्हाला संधी, पैसा आणि नशीब आकर्षित करायला मदत करतो. ज्या घरात तुळशीला दर गुरुवारी दूध अर्पण केलं जातं तिथं अपव्यय कमी होतो, वाद संपतात आणि घरात कायम अन्न, धन, वस्त्र यांची कमतरता राहत नाही. जर गुरुवारी लक्ष्मीला स्थायी ठेवायचं असेल तर ही पाच कामं कधीही करू नयेत. तेच आज आपण खाली व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक, देवघर धुणं किंवा मूर्ती हलवणं. देवाच्या ऊर्जेला व्यत्यय येतो. दिवसभर असं करणं शुभत्व कमी करते. दोन, कपडे किंवा केस धुणं पवित्र असते. लोखंड, काळ्या वस्तू विकत घेणे याने लक्ष्मीचा प्रवाह थांबतो. चार, घरात वाद घालणे किंवा राग व्यक्त करणे, विष्णू लक्ष्मी दोघेही दूर जातात. पाच, कच्चं दूध वाया घालवणे. अर्पणानंतर ते जमिनीवर टाकू नका, तुळशीच्या मुळाशीच जावं. जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवायची असेल तर हा उपाय नक्की करा. सकाळी स्नानानंतर पिवळे वस्त्र परिधान करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीचं कुंड ठेवा. एका तांब्याच्या भांड्यात थोडंसं कच्चं दूध, पिवळं फूल आणि हळदीचं चिमूटभर घाला. त्या मिश्रण तुळशीच्या मुळाशी अर्पण करा. हे करत असताना आपल्याला आपल्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः फक्त अकरा वेळेस म्हणायचं आहे.
यानंतर तुळशीची तीन पानं घेऊन विष्णूच्या पायाजवळ अर्पण करा. हे केल्याने तुम्हाला लक्ष्मी विष्णू यु युगल दोघांची कृपा मिळते असं हजारो लोकांनी अनुभवलं आहे. ज्यांनी गुरुवारी हा छोटासा उपाय श्रद्धेने, भक्तिभावाने, विश्वासाने केला त्यांच्या आयुष्यात हळूहळू बदल जाणवले. काहींचे कर्ज संपले, काहींच्या व्यवसायात अचानक वाढ झाली आणि काहींच्या घरात सतत सुख आणि आनंद वाढला. हे चमत्कारिक नाही, हे आहे ऊर्जेचे विज्ञान. या विश्वात तुम्ही जे कंपन पाठवता तेच परत येतात. गुरुवारचा हा उपाय म्हणजे त्या कंपनांना श्रीमंतीशी जोडणारा सेतू आहे. लक्ष्मी मिळवणे एवढे अवघड नाही, पण तिला टिकवणे कठीण आहे. ती फक्त त्या घरात राहते जिथे श्रद्धा, विश्वास, शुद्धता, शांती आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही फक्त दहा मिनिट घेतले आणि हा उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना नक्की पूर्ण होतात. तुळशीला दूध अर्पण केलं, देवघरात दीप लावला आणि घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन केलं तर तुम्ही देवाच्या दरबारात एक सोन्याचा ठसा उमटवता असा विश्वास तुम्हाला बघायला मिळेल आणि मग हळूहळू सगळं बदलायला लागेल. घरात पैशाचा ओघ वाढतं, मन शांत होतं आणि जीवनात स्थैर्य येतात. गुरुवारचा दिवस लक्ष्मीला आवडतो. तुळशीला दूध अर्पण करणे म्हणजे विष्णूला प्रेम व्यक्त करणं. या प्रेमातूनच निर्माण होतो समृद्धी, सुख आणि सौख्य. म्हणून या गुरुवारी विसरू नका तुळशीला कच्चं दूध अर्पण करायला. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा आणि मनापासून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. लक्ष्मी तुमचं घर सोडून कधीही जाणार नाही. भगवान श्री हरिविष्णू सदैव तुमच्या घरात वास करतील. जिथे भगवान श्री हरिविष्णू तिथे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.